विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारार्थ भाजपा महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर भाजपा महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारात विशेष परिश्रम घेतले आहेत. लाहोटीनगर, सावरकर नगर, जाधव संकुल, सातपूर कॉलनी, अशोकनगर या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सातपूर मंडळाच्या अध्यक्षा व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन पत्रके वाटली व सौ सीमाताई महेश हिरे यांना मतदान करण्याचे आवाहन केले.
नमस्कार. आज अ, प्रभाग क्रमांक दहा मध्ये लाहोटी नगरमध्ये आम्ही पत्रक वाटत आहे. आज या ठिकाणी पत्रक वाटताना सगळं असं एक अ, लक्षात येत आहे की ताईंचं ताईंची जी कामं केलेली आहे त्याची आज आम्हाला पावती मिळालेली आहे. कारण की जे ताईंनी प्रभागामध्ये पूर्ण सातपूर एरियामध्ये जे कामं केलेले आहेत, जे गल्लोगल्लीमध्ये कामं केले ताईंनी, जे सभामंडप बांधलेले आहेत, त्यांचं आज ताईंची पावती आम्हाला दिसलेली की ज्या ठिकाणी आम्ही प्रचाराला जातो त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात येत आहे की ताई तुम्ही प्रचारच करू नका, की तुम्ही आल आजच गुलाल टाकून घ्यावा. तर त्यासाठी मी सगळ्या नागरिकांना एकच विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी कमळाला मतदान करून आमच्या ताईंना जास्तीत जास्त मताने विजयी करा.
सीमाताईंचा प्रचार करतोय, पण अ, मला वाटत नाही की आम्हाला खूप जोर द्यावा लागतोय प्रचाराला, कारण आम्ही घरोघरी जिथं जातोय ते सांगतायत आम्हाला की अ, खात्री देत आहेत आम्ही ताईंनाच मत देणार आहे. कारण आमच्या भागात आणि अनेक भागांमध्ये ताईंनी खूप विकास कामं केली आहेत, रस्त्यांची कामं झाली आहेत, अ, उद्यानं झाली आहेत, परत जॉगिंग ट्रॅक झालेत, मंदिरांचे अ, परिसर अ, व्यवस्थित झालेले आहेत आणि अ, खूप कामं ताईंनी अशी केली आहेत आणि अजून आश्वासनं दिली आहेत, प्रत्येक काम त्यां पूर्णच करणार आहेत. त्या जे काम हाती घेतात ते पूर्णच करतात. त्यामुळे सगळ्यांनाच विश्वास आहे की ताई अ, या योग्य उमेदवार आहेत आमदार पदासाठी. त्यामुळे सर्वांचं मत हे ताईंनाच राहणार आहे असा मी विश्वास व्यक्त करते आणि ताई नक्कीच निवडून येतील. नारी शक्तीचा विजय या ठिकाणी होणार आहे, कारण स्त्रीनी स्त्रीला पाठिंबा दिला तर या अ, प्रभागाचाच नाही तर अ, पूर्ण शहराचा, जिल्ह्याचा आणि राज्याचा आणि श- शेवटी राष्ट्राचा विकास होणार आहे. भाजप पक्ष आपल्याला मोठा करायचा आहे. त्या अ, आपले नगरसेवक भाजप पक्षाचे आणि आमदार हे खूप महत्त्वपूर्ण योगदान त्यांचं आहे आणि जिथे काम हो- अ, काम होतं तिथेच विकास होतो आणि तिथेच प्रगती होते आणि तो पक्ष आपोआपच मोठा.
कमळ कमळ हे आज निवडून येणारच आहे हे आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही ताईंसाठी खूप काही कामं करणार आहे.
प्रचार करतोय. आम्हाला घराघरातून सीमाताईंविषयी खूप अ, हे मिळतंय, प्र प्रतिसाद मिळतोय आणि असाच प्रतिसाद सर्व महिलांनी किंवा नागरिकांनी आम्हाला वीस तारखेला ताईंच्या अ, कमळाच्या फुलावर मतदान करून ताईंना भरभर भरभरून मतांनी विजय करावी अशी आमची सर्व नागरिकांकडनं इच्छा आहे. धन्यवाद.
सीमाताईंचं म्हणजे कौतुक करावं तितकं कमीच आहे. कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता त्यांनी म्हणजे सर्व मंदिरांना दे म्हणजे त्यांच्या परीने जेवढं शक्य होईल त्यांना तेवढे देणगी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते म्हणजे स्वतःला असं म्हणजे की आमदार वगैरे, आमदार खासदार वगैरे असं समजून नाही, तर सर्वसाधारण स्त्री समजून सगळ्यांमध्ये मिक्स होण्याचा प्रयत्न करतात.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.